हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, तर गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर बघा आज मी सकाळ सकाळ आलेले होते कपडे कपड्याच्या दुकानामध्ये. तर अभिचा आज होता बड्डे, तर अभिसाठी आम्ही खास ड्रेस घेण्यासाठी आलेलो होतो आणि आणि ते खूप छान असे ड्रेस भेटतात. तर बघू शकता इकडे लहान मुलींचे पण ड्रेस खूप छान छान असे अड अडकवलेले होते टॅच्यूला वगैरे. तर मला हा ड्रेस खूप सुंदर आवडलेला होता, पण काय करणार, मला मुलगी नाही घेऊन तर काय करू तो ड्रेस, त्यामुळे मी तो ड्रेस घेतलेला नाही. खरंच मला एक मुलगी हवी होती, पण मला दोनच मुले आहेत, त्यामुळे मी तो ड्रेस नाही घेऊ शकले. नंतर इकडे आबीला ड्रेस बघत होतो, खूप छान छान असे ड्रेस दाखवत होते. आत्ता मध्येच आम्ही फिरायला जाताना आबीला भरपूर सारे ड्रेस घेतलेले होते, पण बड्डे आहे म्हटल्यानंतर ड्रेस घ्यावाच लागतो मुलांना, कारण त्यांची त्यांना वाटतं की ड्रेस घ्यावा, सर्व काही घ्यावं बड्डेसाठी. तर इकडे बघा ही आरू कसा करत आहे, मला नको म्हणत होता ड्रेस. तर बघू शकता हा ड्रेस त्याला वेअर करून बघितला, छान दिसत होता. तिकडून फिरून ये म्हटल्यानंतर तो कसा चालत आहे बघा, त्याला हा ड्रेस खूप आवडलेला होता. तर सर्वात अगोदर माझ्या चॅनलमध्ये कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ स्किप न करता बघा, पुढे पुढे बड्डे सेलिब्रेशन केलेला व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता बघा, खूप छान असा व्हिडिओ आहे हा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा आव कसे बघायला आवडतेही मला कमेंट करून सांगा, मी तसे व्हिडिओ बनवेल तुम्हाला. नंतर घरी आलो तर फायनली हा ड्रेस त्याला आम्ही आण आणलेला होता आणि बघू शकता त्याच्या शाळेत वाटण्यासाठी चक्की पण आणलेली होती. तो म्हणला की आमची मॅ टीचर ओरडती, चॉकलेट वगैरे मला काही नको, फक्त मला चक्की आणि पेन्सिलचा बॉक्स घेऊन द्या. तर बघू शकता इकडे चक्की वगैरे पण त्याला आम्ही घेऊन दिलेला होता स्कूलसाठी. तर बघू शकता असे हे दोन पॅकेट चक्कीचे घेऊन दिलेले होते. फोर्टी फाईव्ह विद्यार्थी होते त्याच्या क्लासमध्ये, पण आम्ही त्याला सिक्स्टी चक्क्या दिलेल्या होत्या, साठ चक्क्या दिलेल्या होत्या. नंतर बघू शकता इकडे मी त्याला स्कूलमध्ये सोडण्यासाठी पटपट सकाळी सगळं आवरून स्कूलमध्ये सोडण्यासाठी आली. अभिला ड्रेस कसा दिसत आहे मला नक्की कमेंट करून सांगा. तर खूप छान ड्रेस भेटला त्याच्यासाठी. आणि नंतर त्याला त्या स्कूलमध्ये त्याला सोडलं आणि नंतर मी घरी आले. नंतर तो घरी आल्यानंतर त्याला त्याच्या बड्डे केल्यानंतर शाळेमध्ये असं कार्ड दिलेलं होतं, तर खूप छान असं त्यावरती अभिराज असं नाव होतं. तर कसं वाटलं हे कार्ड मला नक्की कमेंट करून सांगा. तो हसू हसून सांगत होता की मला मॅडमनी हे कार्ड दिलं, हे कार्ड दिलं. नंतर फायनली संध्याकाळीच व्हिडिओ स्टार्ट केला आवरल्यानंतर आणि अभिच्या बड्डेसाठी आम्ही तयार झालेलो होतो. आणि आज आम्ही कुठे कुठे जाणार आहे तेही नक्की बघा. तर आता बड्डे छोटंसंच घरी सेलिब्रेशन करणार होतो. फुगे वगैरे भरपूर लावलेले होते, पण मुलांनी पूर्ण फुगे फोडून टाकले. तर अभि फोडले फुगे पडल्यामुळे रडत होता आणि खुर्चीवरती शांत असा बसलेला होता बघा, कारण फुगे भरपूर लावलेले होते आम्ही, पण ह्या छोट्या छोट्या लहान दोघांनी फुगे फोडून टाकले.
अरे बाळा आहे माग सर.
नंतर हे आमचे सासरे आहेत बघा, ही आमची जाऊबाई आहे. तर आम्ही सर्वांनी ओवाळून घेतलं त्याला आणि नंतर पुढे पुढे बघा.
नंतर इथून पुढे मी ओवाळून घेतला आहे बघा. तर मी ओवाळण्यासाठी आलेले होते आणि अभिचं सरप्राईज नक्कीच दे. गिफ्ट काय घेतलेलं आहे ते तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन दाखवेन त्याचं गिफ्ट काय आहे. तर बघू शकता. तर इकडं ओवाळलं होतं आम्ही आणि इथे बघू शकता ही इथे मुलांची गडबड चाललेली होती, काय करायचं कसं करायचं तो शिवराज विचारत होता, त्याला शॉट उडवता येत नव्हता त्यामुळे. नंतर इथे आमचे बड्डे हॅपी बर्थ बड्डे करून घेतला त्याचा, happy birthday to you Abhi. तर बघा आणि इकडे हा रडायला लागलेला होता शॉट उडवल्यामुळे. नंतर मी ही थोडीशी पहिल्यांदा क्लिप ॲड करायची राहिलेली होती, त्यामुळे आत्ता ही क्लिप ॲड केलेली आहे. तर बड्डे वगैरे झाल्यानंतर आम्ही बाहेर जाणार होतो, तर कुठे जाणार आहे तुम्ही नक्की बघा, कम व्हिडिओ स्किप न करता बघा. तर व्हिडिओ खूप छान आहे पुढे, तर तुम्ही नक्की बघा. तर आम्ही सर्वांनी त्याला केक वगैरे पण चारून घेतला आणि मस्त अशी एन्जॉय पण केला. तर बघा पुढे.
हॅलो फ्रेंड, तर चला आम्ही चाललेलो आहे आता.
हॅलो,
अभिचा बर्थडे झाला आहे, तर आम्ही आता हॉटेलमध्ये जेवायला चाललो आहे. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत. कसा वाटला अभिचा बर्थडे मला नक्की कमेंट करून सांगा. तर हाय कर, मला नक्की कमेंट करून सांगा मला माझा बर्थडे कसा वाटला.
हाय. मला नक्की कमेंट करून सांगा माझा बर्थडे कसा वाटला.
बाय. तर चला.
नंतर बघू शकता तुम्ही आम्ही इकडे बाहेर जेवण्यासाठी आलेलो होतो आमच्या इथल्या जंगली हॉटेलला. तर खूप सुंदर असं हे जंगली हॉटेल होतं, असं पूर्ण जंगलात असल्यासारखं हॉटेल होतं हे पूर्ण आतमध्ये. तर चला मी तुम्हाला हे हॉटेल हॉटेल दाखवते आतमधून कसं आहे. तर खूप छान असं क्लीन स्वच्छ आणि इतकं सुंदर असं हॉटेल होतं. आणि हे पूर्ण असं जंगलामध्ये हॉटेल असल्यासारखं होतं, बाहेर घनदाट जंगल होतं आणि फक्त एकच रोड होता. तर बघा इकडे मुलांचं खेळायला चालू होतं. इकडे हे हँडवॉश करण्यासाठी कशी लाईन लागलेली आहे बघा यांची. उगव काय तर पाण्यात खेळत बसायचं आणि हँडवॉश करायचं. खूप अशी मज्जा येते आमच्या मुलांना पाण्यात खेळण्यासाठी. तर बघू शकता इकडे हँडवॉश कसे करत आहेत. नंतर तुम्हाला मी सांगते की असा हॉटेलचा हा पूर्ण असा व्ह्यू होता. तर बघू शकता ही आल्यापासून एक दीड बाटली तर पाणी पिलेलं होतं इथं बसल्यापासून, आल्यापासून पाणीच पित होतं, का तर ते पाणी थंड असल्यामुळे लहान मुलांना थंड पाणी खूपच आवडतं.
तर बघू शकता इकडे आम्ही आमची पूर्ण अशी फॅमिली आम्ही जेवण्यासाठी आलेलो होतो. फक्त सासरे आणि आमचे दीर आले नव्हते. तर मी इकडे हे मेनू कार्ड वाचत होते आणि कॅन्डल लाईट डिनर असल्यामुळे ते कॅन्डल छोटे छोटे होते, त्यामुळे एवढं जास्त उजेड दिसत नसेल तुम्हाला. तर बघू शकता आज आम्ही जेवणामध्ये काय मागवलेलं आहे बघा. तर फायनली आमचं मसाला पापड आलेलं होतं. तर मसाले पापडची पण टेस्ट खूप सुंदर होती. तर बघू शकता हे मसाले पापड होतं आणि हे हॉटेल नवीनच बनलेलं होतं, त्यामुळे फर्स्ट टाईम आम्ही आलेलो होतो इथं. तर बघू शकता फायनली आम्ही असं मसाला पापड मागवलेलं होतं. तर बघू शकता जेवणामध्ये आम्ही मागवलेलं होतं की चिकन हंडी, चिकन बिर्याणी, भाकरी एवढं मागवलेलं होतं. तर बघू शकता इकडं भाकरीसुद्धा आलेली होती आमची, इकडे चिकनसुद्धा आलेलं होतं. तर फायनली मी माझा ताट रेडी करून घेतला आणि मी चालू केलं जेवायला. तर कसा वाटला माझा आजचा हा व्हिडिओ नाला व्हिडिओ thank you.